राज्य सरकारच्या सर्व विभागांमध्ये प्रशासनिक कामकाजात कन्नड भाषेचा सक्तीने व पूर्ण प्रमाणात वापर करण्यात यावा, असा स्पष्ट आदेश सरकारच्या मुख्य सचिव Dr. Shalini Rajneesh यांनी सर्क्युलरद्वारे जारी केलाय. कर्नाटक राज्य भाषा अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टनुसार कन्नड ही कर्नाटकाची अधिकृत प्रशासकीय भाषा आहे. त्यामुळे कन्नड भाषेत प्राप्त होणाऱ्या अर्ज व पत्रांना उत्तर देणंही कन्नड भाषेतच असावं, असं आदेशात म्हटलंय. सर्व सरकारी कार्यालयांमध्ये नामफलक कन्नड भाषेतच लावले पाहिजेत. विधानमंडळाची कार्यवाही, पत्रव्यवहार, सूचना, निवेदन आदी सर्व काही अनिवार्यपणे कन्नड भाषेतच सादर करावे लागेल. भरती, बदली, रजा मंजुरी यासह सर्व प्रकारचे सरकारी आदेश कन्नडमध्ये जारी करणे बंधनकारक असेल. कार्यालयांमध्ये वापरले जाणारे इंग्रजी नमुने, रजिस्टर, अंतर्गत पत्रव्यवहार व इतर दस्तऐवज कन्नड भाषेतच भरले जावेत. कागदपत्रावरील टीप, सभा सूचना, कार्यसूची, संक्षिप्त टिप्पण आणि प्रक्रिया इत्यादी सर्व गोष्टी कन्नड भाषेतच तयार करून शासनाच्या भाषा धोरणाची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, असे सर्क्युलरमध्ये स्पष्ट करण्यात आलंय. सरकारी पत्रव्यवहारात टिप्पणी कन्नडमध्ये लिहावी असं आधीपासूनच सांगण्यात आलं होतं, पण त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. हे लक्षात घेऊन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी अशा कागदपत्रांना कन्नडमध्ये उत्तर न दिल्यास त्या कागदपत्रांना परत पाठवण्याचे निर्देश दिलेत. प्रशासनामध्ये भाषा धोरणाचे पूर्ण प्रमाणात व सर्व पातळ्यांवर पालन करणे हे सर्व अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे कर्तव्य असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. केंद्र सरकार, अन्य राज्ये व न्यायालयांसोबत होणाऱ्या पत्रव्यवहाराशिवाय उर्वरित सर्व पत्रव्यवहार अनिवार्यपणे कन्नड भाषेतच असावेत, असेही या सर्क्युलरमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय. Bureau report, K M M Marathi, Belgaum.